नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. तुम्ही कशा आहात? तुम्ही सर्वजण चांगला असाल अशी मी आशा करतो आणि आजच्या आपल्या या नवीन ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता सकाळचे 6 वाजलेत. तर मी या PMRDAच्या या सेक्टरमध्ये मी फेरफटका मारतोय, सकाळचं वॉकिंग करतोय. तर खूप लोक इथं कमी असे वॉकिंग करणारे मला दिसले आणि सकाळची सर्वांची गडबड आहे ती कामाला जाण्याची. सर्व मुले या रोडला थांबलेले आहेत स्कूलला जाण्यासाठी. स्कूलच्या बस देखील इथे येत आहेत. आणि तुम्ही इथे बघता, इथं भरपूर ट्रक लागलेले आहेत. हा मधला रस्ता आहे आणि त्या बाजूला कामकाज चालू आहे. या टाटा मोटरच्या ह्या बॅक साईडला हा कच्चा रोड आहे आणि इथे भरपूर ट्रक वगैरे लागले असतात. आणि ह्याच्या बाजूलाच लागून हे बघा, हे PMRDAचा प्रोजेक्ट चालू आहे. खूप मोठं बांधकाम इथे चालू आहे पलीकडे. तर तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. सकाळची जी हवा आहे खूपच छान आहे आरोग्याला. सकाळ सकाळी फिरणं खरंच चांगलं आहे आणि खूप दिवसांनी मी इथं फिरतोय. सकाळी लोकांची घाई चाललेली असते आपापल्या कामाला जाण्यासाठी, आवरावर चालू असते. आणि आता मी ह्या टाटा मोटरच्या कच्च्या रस्त्याला इकडे मी साईडला चालू आहे. तुम्ही बघू शकताय, हे बघा पाठीमागे, माझ्या पाठीमागे बाजूला इथं बिल्डिंगचं हे कंस्ट्रक्शन सुरू आहे. शिर्के बिल्डर्स आहेत, त्यांनी काम घेतलेलं आहे. आणि इथे माझ्या पाठीमागे इथं MIDC आहे, इथं कामकाज चालू आहे, इथं कंपनी आहे. हे आवाज येतोय. मित्र, खरोखरच आम्ही लकी आहोत की या ठिकाणी या PMRDAमध्ये आम्हाला हा फ्लॅट अलॉट झाला. खूपच सुंदर लोकेशन आहे, परंतु पुढे काय होईल काय माहीत नाही. परंतु नेहमी आपण पॉझिटिव्ह राहूया ह्याच्यामध्ये आणि काही नियम कडक जर होत गेले तर खूपच या ठिकाणी जीवनमान खूपच सुंदर होईल. सेंटरला हे सेंटर लाईन आहे आणि इथे हे झाडे आहेत आणि ह्या रस्त्याच्या दुतर्फा झाडे आहेत आणि ह्या बाजूला प्रोजेक्ट हे बघा लोकेशन मुलांचा.
सगळी सोय सुविधा आहे हो.
हे मराठी मुलांसाठी हे बस स्कूल आहे ना?
हो.
तर आपले जे कामगार आहेत, 1000 घर असले तर कामगारासाठी जवळपास 3000 लोक या ठिकाणी काम करतात ना सध्याला. पॅसेजमध्ये सर्वत्र शांतता आहे. हे बघा, शांत आहेत आणि समोरच इथे आहे टाटा मोटर्सची ही कंपनी. इथून ह्या पॅसेजमधून स्वच्छ हवा येते सकाळची. चला आता आपण खाली जरा फिरून येऊ.
11व्या फ्लोअरला दोन लिफ्ट आहेत. समोर एक आहे, इथे एक आहे आणि इथे एक आहे. आता ही लिफ्ट येत आहे. सकाळचं वातावरण कसं आहे इथलं आपलं PMRD मधलं सेक्टर नंबर 12 भोसरी MIDC या ठिकाणी सकाळचं वातावरण कसं असतं आपण ते बघूया. सकाळी सर्वांची आवरावर चालू असते. हे बघा, सर्व काही शांत आहे, सर्व काही शांत आहे, निवांत आहे आणि सर्वांना कामाला जाण्याची आणि मुलांना घेऊन जाण्यासाठी इथं स्कूल बस पण आलेली आहे. GIS play school. सकाळची हवा ही खूपच चांगली असते आरोग्याला आणि इथे वॉकिंगला येणाऱ्याची संख्या फार कमी दिसते. मित्र हो, तुम्ही हे बघा, ह्या ठिकाणी सकाळ सकाळचं तुम्हाला सर्वत्र एक शांत वातावरण दिसेल. सकाळी सर्वांची लगबग चालू आहे, पण ते काम थोडं थांबलेलं आहे. पाऊस चालू आहे. पावसाचे झड एक येऊन गेलेले दिसते. बघा, खाली ओलं आहे आणि पावसाचे झड येऊन गेल्यामुळे वातावरणात एक आल्हाददायकपणा, एक थंडी निर्माण झालेली आहे आणि थंड वातावरणामुळे बाहेर फिरताना खूपच छान वाटतंय. हे बघा, अजून हे आपलं काम चालू आहे. ह्या गार्डनचं समतल एक लेवल करण्याचं काम सध्या चालू आहे. इतका आईस स्पेस क्वचितच काही ठिकाणी पाहायला मिळतो. प्रायव्हेटला अजिबात तुम्हाला दिसणार नाही आहे. आणि इथे हे बघा, मुलं थांबलेले आहेत स्कूलला जाण्याकरता. बरीच लोक ह्या ठिकाणी येतात आणि इथला प्रोजेक्ट बघून थक्क होतात. खूपच मोठा भव्य दिव्य असा हा प्रोजेक्ट आहे. बाजूला इथं स्कूलची मुलं थांबलेली आहेत, स्कूलच्या बसची वाट बघत आहेत. आणि इथं आहे हे डिवायडरचं काम चालू आहे. ते बऱ्याच बसच्या स्कूल येत असतात तेव्हा. आणि आता आपण सरळ जात आहोत. अगदी इथं पुढे एक मोठा प्रोजेक्ट सुरू आहे. या ठिकाणी देखील अनेक बिल्डिंगचं बांधकाम सुरू आहे. एका वर्षभरात हे कामकाज सुरू होऊन जाईल. हा सेकंड प्रोजेक्ट आहे, सेकंड व्ह्यू आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला अशा प्रकारची झाडे लावलेली आहेत की ज्यामुळे ह्या सेक्टर नंबर 12च्या सौंदर्यामध्ये भर घालत आहेत आणि लोकांचं लक्ष येथे आकर्षण करून घेत आहेत.
खूप लोक या ठिकाणी बघायला येतात. सेक्टर नंबर 12चा हा दुसरा प्रोजेक्ट जो चालू आहे, या ठिकाणी घर घेण्याचं खूप लोकांचं स्वप्न आहे आणि त्यांनी ते स्वप्न या ठिकाणी आजमावून पाहण्यास हरकत नाही. कारण हे बघा, PCMC एरियामध्ये 10 लाखामध्ये सबसिडी धरून एवढं स्वस्त घरं तुम्हाला कुठेच नाही मिळणार. मित्र हो, ह्या बिल्डिंगच्या ह्या मोकळ्या जागेमध्ये पोद्दार इंटरनॅशनल स्कूल येथे होणार आहे असं ऐकण्यात आलं आहे. तर हे बाजूला कामकाज तुम्ही बघू शकताय. आणि ज्यांना कोणाला घरं हे फ्लॅट घ्यायचे आहेत त्यांनी या भागाला तुम्ही अगोदर भेट द्या, इथला भाग बघा आणि तुम्हाला जर आवडला असल्यास तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन ह्याची सर्व प्रोसेस करू शकता. सेक्टर नंबर 12 ही आहे भोसरी MIDC. या भागामध्ये टेल्को समोर टेल्को कंपनी आहे. टेल्को कंपनीच्या अगदी बॅक साईडला हे सर्व काही कामकाज चालू आहे. खूप मोठा प्रोजेक्ट आहे. 1 RK, EWS, 1 BHK आणि 2 BHK. तर चला मित्र हो, आता पावसाचे थेंब पडायला सुरुवात झालेली आहे. आता घर जाऊन बाकीचे कामं आम्हाला करायचे आहेत आणि आरोहीला पण स्कूलला सोडायचं आहे. चला मित्रांनो, आता आपला ब्लॉग आपण या ठिकाणी ठेवूया. तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहन जपून चालवा, नेहमी आनंदी राहा. आणि तुम्ही चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुन्हा दुसऱ्या नवीन एका माहितीसह. धन्यवाद, thank you, bye.